बघा, सकाळी आम्ही 6 वाजता निघालो होतो. खूप थंडी होती आणि एवढी थंडी होती, 2 वेळेस रस्त्याने शेकलो. आणि आता वैजापूरमध्ये आलेलो आहे. चहा वगैरे घेतला मस्त आणि तिथं भट्टीचं होतं, तिथं शेकलो मस्त आणि चहा घेतला मस्त गरम कडक, तेव्हा बरं वाटलं. एक चिप्स पॉकेट खाल्लं, मग घेतलं मी, उपवास होता मला. आणि वैजापूरमधून निघालो, घरी आलो.
मला सांगा, आजपर्यंत जो संसार आपण केला त्या संसारात कोणी सुखी झाला का हो? सुख प्राप्त करण्यासाठी संसार करतोय, पण संसारामध्ये राहून कोण सुखी झालाय महाराज? संसारामध्ये तुम्ही ऐकणारे सुखी कमी, सांगणारा सुखी हो? संसारामध्ये ऐकणारे सुखी नाही.
फोटो कायच काढू राहिले नेमकं?
काय माहिती काच काढते बाई ती.
हे बघा, या यांची ओळख करून देतो तुम्हाला, आमच्या सगळ्यात मोठ्या जाऊबाई अक्का रामकृष्ण हरी. आम्ही अक्का म्हणतो त्यांना. या आपल्या लाडक्या सुना, आम्ही लय लाड करतो बरं का. या आमची नात.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अरे वा. होय, हे आमचे मोठी नणंद आहे.
हे सगळ्यात मोठे भाई बघा आमचे, चौघ जण आहे ना, एक नंबरचे हे. यांना नेहमी मौन व्रत असतं. आणि भाचा आहे, हे भाचा आणि त्यांची आई आमची नणंद.
लाईक करा, सबस्क्राईब करा, आजीला सपोर्ट करा.
बघा,
हे पण नेमकी तिकून एक जोडी आली अजून, दुसरा पुतण्या आणि त्याची बायको. त्यांनी आम्हाला पाहिलं, ते पळायलाच लागले. त्यांना म्हणलं पळू नका. ते बघा चालले तिकडं. अरे बाबा बस. मग शेवटी फायनली आम्ही सगळ्यांनी मस्त सेल्फी घेतला.
या एवढ्या कामाच्या आहे ना, पहाटे 5लाच उठत्या बरं का. 7ला मला चहा भेटतो.
ह्या 4 सुना आहे आमच्या,
चला मग.
अजून तर बाकी आहे. ती आता कुठं गेली काय माहिती.
हे बघा, आपला लाडका पुतण्या आहे सगळ्या टोपीवाला. आज चम्मन झाली.
टोपीकडून आम्ही आज टकली केली.
नाही नाही, आता पॅराशूट 15 दिवस,
तुम्ही दाखवा ना, तुम्ही सांगा ना या माणसाने तकली केली म्हणून.
15 दिवस पॅराशूटला भेटायचं नाही. आता टक्कर आहे मस्त. हा मोठा परिवार आहे बघा. आमच्या जाऊबाई कामाला लागल्या लगेच. लाडकी मेवणे सगळे. दाजी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
मोठे 2 नंबरचे बंधू आहे ना, सगळे दाखवते तुला मी. हा हे बघ, हा तुम्हाला सगळे पुतणे दाखवले. हा एक बघा आपलं. आता यांना काय तेल लागणार नाही 15 दिवस.
अगं बाई, आमचे नाही का त्याला पेपर नव्हतं तरी गेलं माहिती
मग काय फोटो काढत्या?
अगं ब्लॉग मध्ये
ते मोठेच पेपर चालू आहे.
ह्या 2 नंबरच्या जाऊबाई, आम्ही बहिणी पण आहे. पाहून घ्या सगळं गावाकडचं वातावरण मस्त.
त्यांचेच मिस्टर होते माशी गेलते.
हा.
ते.
एकच राहिलं होतं दाखवायची सुनबाई, ही सापडली फायनली. ही शिला हिचं नाव, 2 नंबरच्यांची सून आहे. फक्त तो पुतण्या कुठं गेला, तो आता तिकडं कार्यक्रमाच्या ठिकाणी दोघं जण आहे अजून.
या आपल्या ननंदबाई, छोट्या सगळ्यात लाडक्या, या लाडक्या जाऊबाई. आमचे जुनेच नाते बर का, आम्ही बहिणी बहिणी म्हटलं तरी चालेल.
गावाकडचं पहिलं म्हणजे तुम्हाला ओळख करून दिली सगळ्यांची आणि व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून आज व्हिडिओ इथेच थांबते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि राहिलेली आपण ओळख बाकीच्यांची पुढच्या व्हिडिओत करून देऊ, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.